राज्यातील लाडक्या बहिणीसाठी आज मुख्यमंत्र्यांनी तीन मोठे निर्णय घेतले आणि या निर्णयामुळे कित्येक लाडक्या बहिणीच्या फेब्रुवारीचा आठवा हप्ता धोक्यात आला आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात सातवा हप्ता जमा झाला आहे, पण आठव्या हप्त्याचे काय? त्यासाठी काही क्षणापूर्वीच नवीन निकष लागू करण्यात आले आहे. ऐंशी लाख लाडक्या बहिणी पात्र होत्या, त्यांनी सात हप्ते दहा हजार पाचशे रुपये उचलले. पण आता अर्जाची कसून पडताळणी सुरू झाली आणि ऐंशी लाख लाडक्या बहिणी योजनेतून बाहेर पडल्या. त्यांना सातवा हप्ता सुद्धा जमा झाला नाही नाही उलट पैशाची वसुलीसुद्धा या महिलांकडून केली जात आहे. आता मुख्यमंत्र्यांनी आठव्या हप्ता संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. जरी तुम्हाला आतापर्यंत सात हप्ते दहा हजार रुपये जमा झाले असतील, तुम्हाला वाटत असेल की पुढचा हप्तासुद्धा आपोआप जमा होईल. पण असं आता होणार नाही. कारण काय आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि स्वतःला अपात्र होण्यापासून वाचवा. बघा, लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जर तुमच्या बँक खात्यात अजूनही जमा झालेला नसेल तर हे एक काम तुम्ही ताबडतोब करा. सरकारने महिलांना अर्जंट सूचना केलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की सरकारने लाडकी बहीण योजनेचा
सातवा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे.
सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत जवळपास दीड कोटी महिलांच्या बँक खात्यात सरकारने लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता यशस्वीरित्या जमा केलेला आहे. आणि जर आतापर्यंत तुमचं बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता दीड हजार रुपये आलेले नसतील तर अशा महिलांना सरकारने तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. अशा महिलांनी अर्जंट ताबडतोब हे काम करायचे आहे, अन्यथा त्यांना सातव्या हप्त्याचे पैसे मिळण्यामध्ये मोठ्या अडचणी येऊ शकतात. कदाचित त्यांना या महिन्यामध्ये हा हा हप्ता मिळणार नाही. या आपल्या या आपल्यासाठी त्यांना फेब्रुवारी ह्या हप्त्यासाठी त्यांना फेब्रुवारी महिन्याची वाट पाहावी लागणार लागू शकते. हे पहा, सरकारने यापूर्वी ज्या महिलांच्या आधार लिंकिंग करायचे राहिले होते, ज्या महिलांचा आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्याला लिंक नव्हतं, अशा बारा लाख महिलांना देखील याच दोन तीन दिवसामध्ये त्यांची हक्काचे पंधराशे रुपये आणि यापूर्वीचे नऊ हजार रुपये असे टोटल दहा हजार पाचशे रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा केलेले आहे. परंतु अद्यापही जवळपास साठ हजार साठ लाख महिला अशा बाकी आहेत की त्यांच्या अकाउंटला किंवा त्यांच्या कागदपत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती त्रुटी सापडलेल्या आहेत. तुम्हा सर्वांना ठाऊक असेल की नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची सुरुवात झाल्यापासून सरकारी पातळीवर पातळीवर लाडकी लाडकी बहीण योजनेच्या अर्जा अर्जाची पडताळणी सरकारकडून चालू केली आहे. एक जानेवारीपासून सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पुनर्तपासणी अर्थात रिचेकिंग सुरू झालेली होती. ज्या ज्या महिला संशयास्पद आहेत किंवा ज्या महिलांचे उत्पन्न जास्त आहे अशा महिलांवरती सरकारची करडी नजर होती. आपण ठाऊक असेल आपणास ठाऊक असेल महिला व बालकल्याण मंत्री अदिती तट अदितीताई तटकरे यांनी मागच्याच महिन्यात सांगितलं होतं की आम्हीसुद्धा प पडताळणी अर्जाची तपासणी करत आहोत. जवळपास अडीच कोटीहून जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत आणि या सर्व राज्याची प राज्याची प पडताळणी करणे फार मोठं काम आहे आणि हे काम जर पॉसिबल करायचे असेल तर युद्धपातळीवर या अर्जाची तपासणी करणे गरजेचे आहे. मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की आम्ही तपासणी तर करत आहोतच, परंतु ज्या महिला अपात्र आढळलेल्या आहेत अशा महिलांकडून आम्ही नऊ हजार रुपयाची वसुलीसुद्धा सुरू केलेली आहे आणि महिलांकडून पैशाची वसुली सुरू केलेली आहे. अनेक महिलांकडून पैशाची वसुली सुरू केलेली आहे आणि या त्यामुळे जर तुम्हाला अद्यापही लाडकी बहीण योजनेचा सा सातवा हप्ता मिळाला नसेल तर तुम्ही तीन महत्त्वाच्या गोष्टीची काळजी घेणे आवश्यक आहे, कारण की आज मुख्यमंत्र्यांनी तीन मोठे निर्णय घेतले आहेत. काय आहेत निर्णय व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता मिळाला की नाही आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहे हा व्हिडिओ पाहत आहात. जर तुम्हाला मिळालेला नसेल तर तुम्ही तीन महत्त्वाच्या गोष्टीचा काळजी नक्की घ्या. क्रमांक एक, तुम्हाला यापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या किमान एक हप्ता मिळालेला आहे का? लक्षात घ्या, जर तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळालेला नसेल तर तुम्ही जास्त शक्यता आहे की तुम्हाला सातवा हप्तासुद्धा मिळणार नाही. ज्या बारा लाख महिलांबद्दल मी तुम्हाला सांगितलं त्या महिलांचा फक्त आधार सीडिंग व्हायचा बाकी होता, अर्थात त्यांचे फॉर्म मंजूर होते, फॉर्म अप्रूव्ह झाला होता, परंतु त्यांच्या आधार सीडिंग झालेल्या नसल्यामुळे त्या महिला लाभापासून वंचित राहिल्या होत्या. बघा, सातवा हप्ता आणि आधीचे नऊ हजार टोटल दहा हजार पाचशे रुपये प्रशासनाने दिले आहेत. परंतु जर तुमचा फॉर्म मंजूर आहे मंजूर आहे आणि आम तुमच्या आधाराचे लिंक आधार कार्ड लिंकसुद्धा व्यवस्थित आहे आणि जर तुम्हाला यापूर्वी एकही हप्ता मिळाला नव्हता आणि अजूनही जर तुम्हाला पैसे आलेले नसतील तर लक्ष व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन म्हणजे पडताळणीमध्ये कुठे ना कुठेतरी अडकलेलं आहे. तुम्ही एक छोटंसं काम ताबडतोब करायचं आहे. तुम्ही नारी शक्ती दूत या ओपन करा. हे ॲप ओपन करून जर तुमच्याकडे नारी शक्ती दूत ॲप नसेल तर तुम्ही ला लाडके वन योजनेचे वेबसाईट म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे पोर्टलसुद्धा ओपन करून पाहू शकता. ॲप्लिकेशन नंबर तुम्ही टाका आणि तुमच्या अर्जाची स्थिती लगेचच तपासून घ्या. जर तुमचा अर्ज मंजूर झा मंजूर असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला शंभर टक्के पैसे आज रात्री बारा वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा हो व्हायला हवेत. दुसरे महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांच्या फॉर्मपुढे जरी तुमचे वयापूर्वी स्टेटस अपलोड दाखवत होते, तुमचा फॉर्म अपलोड म्हणजे मंज मंजुराच्या दाखवत होता, तरीसुद्धा आता क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर म्हणजेच तुमच्या कागदपत्राची पडताळणी केल्यानंतर तुमच्या फॉर्ममध्ये ज्या ठिकाणी पेंडिंग किंवा असं दाखवणार आहे, जर तो इन रिव्ह्यू किंवा पेंडिंग असं दाखवत असेल तर याचा अर्थ तुमच्या कागदपत्रामध्ये काही ना काहीतरी गडबड झालेली आहे. एक तर कागदपत्र चुकीची तरी आहेत किंवा ती अपूर्ण तरी आहेत. लक्षात घ्या, सरकारने मोठ्या प्रमाणावर क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू केलेले आहेत.
जर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाहून जास्त असेल तर आता इथून पुढे तुम्हाला ला योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. आणि सरकारने हे व्हेरिफिकेशन कसं केलं आहे तर बघा, आपल्या महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितले की आम्ही ज्या ज्या महिलांचे क्रॉस व्हेरिफिकेशन केलं, ज्या ज्या महिलांच्या अर्जाची पडताळणी केली आहे त्यांच्यामागे जो आम्ही सर्वोत्तम मार्ग निवडला आहे तो म्हणजे जर तुम्ही कोणीतरी तक्रार केलेली असेल, शंका उपस्थित केली असेल तर अशा महिलांच्या अर्जाची कसम तपासणी केली जाणार आहे. मग आता तुम्ही पाहायचे की तुमच्या गावामध्ये, तुमच्या शेजारी पाजारी, तुमच्या एरियामध्ये अशी कोणी व्यक्ती आहे का तुमच्याविषयी तक्रार केलेली असू शकते. जर तुमची तक्रार कोणी केलेली असेल तर शंभर टक्के तुमचा फॉर्म रिजेक्ट त्या ठिकाणी केला गेलेला आहे. आणि चेकिंग करताना पाच महत्त्वाच्या गोष्टी सरकारने पाहिलेल्या आहेत. पहिली गोष्ट, तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आहे अडीच लाखापेक्षा जास्त का, अडीच लाखापेक्षा जास्त आहे का? दुसरी गोष्ट, त्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने इन्कम टॅक्स भरलेला आहे का? तिसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर तर नाही ना? तुमच्या घरात जेवढा व्यक्ती आहेत ते एखाद्या व्यक्तीच्या नावावर जर चारचाकी वाहन असेल तर अशा महिलांना वगळण्यात आलेलं आहे. अनेक महिलांनी सरकारला विनंती केली आहे की अनेक लोकांच्या फोटो फोर व्हीलर आहे तर फोटो फोर व्हीलर चालवत त्यांनी चार चाकी गाडी घेतली आहे, परंतु ती कर्जाने घेतली आहे किंवा सेकंड हँड घेतली आहे आणि त्या गाडीवरती त्यांची उपजीविका चालते उपजीविका चालते नाही. मा महिला संघटनांनी विनंती केली आहे, परंतु ही गोष्ट मात्र मंजूर करण्यात आलेली नाही. तेव्हा जर कोणी तक्रार केलेली असेल की अमुक अमुक स्त्रीच्या घरी, अमुक अमुक बाईच्या घरी फोर व्हीलर असून सुद्धा त्या महिलाला पैसा आलेले आहे, तरी देखील तुमचा अर्ज ह्या त्या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहे किंवा अपात्र केला जाणार आहे. सोबत जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये आहे, महामंडळमध्ये आणि कॉर्पोरेशनमध्ये आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका नगरपालिका नगरपंचायत, तुम्हाला त्या ठिकाणी दीड हजार रुपयाचा म मंजूर करण्यात आलेला आहे. आणि आर टी ओ म्हणजे रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिसकडून करण्यात आला आहे, मागवण्यात आला आहे. आणि मॅचिंग करून ज्या ज्या महिलांच्या घरामध्ये चारच्या किंवा चारच्या किंवा त्यांना वगळण्यात आलेलं आहे. सोबतच शेत जमिनीच्या देखील जमीन होती तरी त्यांना फॉर्म भरले, आता अशा महिलांनासुद्धा त्यांच्यामधून वगळण्यात आलेलं आहे. अशा महिलांना अपात्र केले जातात, त्यांच्याकडून पैशाची वसुली केली जात आहे. अशा महिलांना पुढील हप्ता मि आता मिळणार नाही. आता अशा वेळी आपण नक्की काय करावं तर बघा, सर्व महिलांसाठी तातडीच्या अर्जंट सूचना आहेत. महिला व बालकल्याण विकास मंत्री यादी महिलांना नव्याने अर्ज करण्याची संधी देऊ इच्छित आहेत. यावेत अशी आहे किंवा त्यांना हप्ता मिळाला नाही तर अशा महिलांना पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळावी आणि लवकरच मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि या बैठकीमध्ये त्या निर्णय हा घेतला जाणार आहे. हा निर्णय घेतल्यानंतर महिलांना नव्याने अर्ज करता येतील. ती नव्याने अर्ज करून त्या ठिकाणी लक्षात घ्या, आज कदाचित तुम्हाला जर पैसे मिळाले नाहीत तर कदाचित तुम्हाला फेब्रुवारीचा वाट पाहावी लागू शकते. प्रश्न एकवीसशे रुपयाचा, तर बघा, एकवीसशे रुपयाच्या बाबतीमध्ये मार्च किंवा एप्रिलमध्ये एकवीसशे रुपये मिळण्यास सुरुवात होईल किंवा महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केला जाईल. हा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर शासन निर्णय होईल, त्यानंतर लाडक्या बहिणींच्या एकवीसशे रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. तुम्हाला ठाऊक आहे का, लाडकी बहीण योजनेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार रखडलेले आहेत. शिक्षकांच्या देखील पगार त्या ठिकाणी होत नाही. सोबतच शेतकऱ्यांसाठी किंवा गोरगरीब लोकांसाठी ज्या सरकारी योजना तर त्यांच्या देखील योजनेकडून वळवण्यात आलेल्या आहेत. अशा सर्व योजना झाल्या असेल, तुमचा फॉर्म पडताळणीमध्ये अडकला नसेल तर निवांत राहा, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आज रात्री बारा वाजेपर्यंत शं तुम्हाला शंभर टक्के पैसे त्या ठिकाणी येतील, पाठीमागे पैसे येतील आणि चालू सात वाजतासुद्धा मिळेल. जर अर्जाची टे अर्जाचा स्टेटस तुम्हाला अडचण झालेली आहे आणि जर नव्याने अर्जाची त्या ठिकाणी नोंदणी सुरू झाली अस झाली असेल तर ती केवळ एक आशा आहे की तुम्ही नव्याने अर्ज करू शकता, परंतु त्याही ठिकाणी कठोर तपासणी केली जाईल आणि त्यानंतर तुमचा फॉर्म मंजूर केला जाईल. फेब्रुवारीसुद्धा महिन्याच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केला जाणार आहे. याची माहिती स्वतः मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. आता बघूया लाडके संदर्भात, लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज नवीन अपडेट्स आणि निर्णय येत असतात आणि तुम्हाला अपडेट राहणे गरजेचे आहे, नाहीतर कधी कोणत्या कारणामुळे तुम्हाला योजनेतून बाहेर का काढलं जाईल सांगता येत नाही. म्हणून चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. भेटूया नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.